तर हाय मित्रांनो, नमस्कार. तर आजचा व्हिडिओ आपण म्हणजे असं काय कुठला कॉमेडीवर किंवा असं भांडणांवर किंवा असं कशावर सुद्धा नाही.
नमस्कार.
ते म्हणसाल कसं काय, तर कसं काय म्हणजे आजचा व्हिडिओ फक्त हिचं काय म्हणणं आहे माहिती का, आपले यूट्यूबवर दहा हजार सबस्क्राईब पूर्ण झालेत. तर तुमच्या ताईचं म्हणणं आहे सेलिब्रेशन करायचं केक आणून.
बरोबर आहे ना हो. आता इतकी मोठी आपण इतकं कष्ट घेतलं दोन तीन वर्ष काय असेल ती, मग ते आता ते आनंद झालाय मला. मग मी म्हणलं ते तेवढा ते आनंद अजून जरा कसं गोड खाऊन मस्तपैकी सेलिब्रेशन केल्यावर ते अजून आनंद दुप्पट होत आहे. मग करू म्हणलं तर तुमचा भाऊ काय ऐकना.
तर गेल्या आठवड्यात दहा हजार पूर्ण झालते, आता या आठवड्यात अकरा हजार झालेत, एक हजार वाढले या आठवड्यात अजून.
थांब शांत बस. सेलिब्रेशन करू करू म्हणलं चांगली गोष्ट आहे, वाढली ती. हे बटवा.
काय
हा आपण व्हिडिओ करायला लागलो, इथे वेगळंच असते.
हम्म. तर हिचं म्हणणं मी काय म्हणलं, मला म्हणजे आता एवढं सगळ्यांचं बघितलं, कारण की आता जी पहिलं कोरोनामध्ये म्हणा ही म्हणा फेमस झालं, त्यांनी पाच केला पण काय काय जणांनी केक कापलेले, त्याच्यात काय वाद नाही.
दिदू
पण विषय कसा आहे, आता त्यांनी शंभर के म्हणा, दोनशे के म्हणा, तीनशे के म्हणा कापलेले आहेत त्यावेळेपासून. आता आपल्याला इंटरेस्ट म्हणजे असं दहा के झालं तरी मला असं मनच खचल्यावानी, अजून पण जास्त वा मिळावं असं वाटतंय, म्हणजे हो लवकरात लवकर. आणि आपली फॅमिली जी आता कमी आहे ती अजून जास्त मोठी वाढावं
छोट्या छोट्या गोष्टीपासूनच वाढत असतं ना.
असं माझं म्हणणं आहे. म्हणजे काय असं म्हणत नाही बाबा अं, माझं बाबा एवढे एवढे थोडेच आहेत अजून जास्त वाढावं असं काय सुद्धा म्हणणं नाही. फक्त एक इच्छा आहे की ह्या आता दहा हजार झाल्यात ही भरपूर मोठे आहेत माझ्यासाठी, पण आपले जे युजर आहेत जी दररोजचे व्हिडिओ बघतात ती कमी येते. तर दहा हजारामधले एक हजार पण कंटिन्यू व्हिडिओ बघत नाहीत. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये कळलं पाहिजे मला नेमकं कोण कोण व्हिडिओ बघतंय, कुठनं बघतंय, बाबा आपल्या गावाचं नाव असेल टाका, किंवा तुमचं जरी गावाचं नाव टाकलं नाही तरी तुमचं नाव टाका, दादा आम्ही बघतो व्हिडिओ म्हणून, तरी पण माझ्या मनाला बरं वाटेल. कारण की
आणि यांना कमेंट करून सांगा काय सेलिब्रेशन करा म्हणून.
बघू किती जण करते त्यावर अवलंबून ठरवू आपण.
हा केक आणायचा ना पिलू आपल्याला सेलिब्रेशन करायला.
माझं तर इच्छा होती की म्हणजे छोटं छोटं पन्नास के झाल्यानंतर आणि एकदम मोठं चांगलं करायचं ते शंभर के झाल्यानंतर, कारण की त्यावेळेला आपल्याला सिल्वर बटन येणार आहे.
<laughs>
कधी येईल ती तुम्हाला आणि ते देवालाच माहीत, पण आपण प्रयत्न करत राहू हे नक्कीच.
हम्म बर
तर आजचा व्हिडिओ काय म्हणजे एवढा खास नव्हता, पण होता येईल तेवढं आपण ही गोष्ट लॅब पण येऊन बोलू शकत होतो.
तर आपण ही गोष्ट लाईव्ह पण येऊन बोलू शकत होतो, पण प्रॉब्लेम कशात आहे म्हणजे आपण व्हिडिओ आता लाईव्ह आता सध्या काही जण ऑनलाईन असतील, काही जण नसतील, काही जणांना सध्या काम असेल, काही जण जेवण करत असतील किंवा काही जण कटोळून येऊन झोपले असतील. कारण की ही व्हिडिओ आपण उद्या अपलोड करणार आहे. एक दिवस आधी किंवा दोन दिवस आधी आपण व्हिडिओ तयार ठेवतो. आणि विशेष म्हणजे भरपूर जण आपले व्हिडिओ पहिल्यापासून बघत आलेले आहेत, तर त्यांचं मनापासून मी म्हणजे ही करतो अभिनंदन, कारण की तुम्ही आजपर्यंत सपोर्ट केल्यामुळेच आज आपली I D इतकी मस्त आणि चांगली चाललेली आहे. आणि मी त्या दिवशी पण व्हिडिओ बनवलेला, आपलं दुसरं पेमेंट येईल ते या महिन्यातच येणार आहे आणि तिसरं पेमेंट तर पूर्ण होतच आलेलं आहे, होईल म्हणजे ते पण काही दिवसांनी, पण ती तुमच्या आशीर्वादानेच आज आपण इथपर्यंत पुढे चाललेलो आहे आणि इथपर्यंत आलेलो आहे.
ए इकडं बघ काय
तर आपला सपोर्ट जे तुमचा आहे ते असंच करत राहा. आपण पण आम्ही ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत चांगले चांगले पोहोचवण्याचा प्रयत्न करू, अजूनही चांगले करण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा.
जे कोणी नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि जास्तीत जास्त कमेंट करून सांगा पटापटा सेलिब्रेशन केलं पाहिजे का नाही.
Bye bye.